मी आता रमजानला विनंती करतो. रमजान, तुझा एकदा जोरदार सूर लागू दे परत एकदा. खूप सुरुवातीलाच कविता म्हणली आणि बऱ्याच लोकांना रमजानची कविता ऐकायला मिळाली नसेल, उशिरा आलेल्या लोकांना, त्याला रमजानला पुन्हा मी विनंती करतो.
डायरेक्ट कविता म्हणतो, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जगण्याची कविता. आयुष्य रिते होताना, रिते होताना, मोक्षाचे ऊन कपाळी. आयुष्य रिते होताना मोक्षाचे ऊन कपाळी, मग धडपडताना श्वास, मग धडपडताना श्वास, तू हवीस नाजूक वेळी. मग धडपडताना श्वास, तू हवीस नाजूक वेळी. आयुष्य रिते होताना ही सांज पुन्हा भवताली, पुन्हा भवताली, शब्दांची उडविल धूळ. ही सांज पुन्हा भवताली, शब्दांची उडविल धूळ, उडविल धूळ. स्पर्शात तुझ्या सोनेरी मी विसरीन सारा जाळ. स्पर्शात तुझ्या सोनेरी मी विसरीन सारा जाळ. आयुष्य रिते होताना हे जगणे धुकाटले सारे, धुकाटले सारे, नजरेला उपऱ्या जखमा. हे जगणे धुकाटले सारे, धुकाटले सारे, नजरेला उपऱ्या जखमा, उपऱ्या जखमा. दुःखाच्या कातर वेळी कृष्णाला नाही सुदामा. दुःखाच्या कातर वेळी कृष्णाला नाही सुदामा. आयुष्य रिते होताना.